येऊ नका, कृपया विनंती आहे सगळ्यांना. या इकडे जरा.
साई ओके
अँगल पासून लांब राहा जरा.
नाही नाही प्यायचंय खराब करायचं. मेन म्हणजे ती बोट आपली बोट बसू नको बोटीमध्ये, नाही तर बोट दे दोन मिनिटं इथं लावून येतो कोपऱ्यात, एक पेग दे मला. क्लब या नावानं आज इथं बोट बोटिंगचा सुरुवात झाली आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की कासला आणि या परिसरामध्ये आता पर्यटक फार मोठ्या प्रमाणावर येतात. खाली मुनावळ्याला आता वॉटर स्पोर्ट्सचं मोठं जे एम टी डी सीचं आहे ते सुरू झाले आणि कासमध्ये पण हे बोटिंग जे आहे ते सुरू व्हावं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्याचा आपला तलाव आहे, ह्या कासचं पाणी सगळं सातारला येतं, त्यामुळे हे पाणी पण प्रदूषण याच्यामध्ये झालं नाही पाहिजे ही भूमिका किंवा काही निर्बंध वगैरे जे असेल ते लावून आपण ही परवानगी नगरपालिकेनं दिली आहे. आणि मला खात्री आहे याच्यामुळं पर्यटकांची संख्या अजून वाढेल कासला येणारी, स्थानिकांना सातारकरांना रोजगार आणि व्यवसाय त्याच्यामुळे वाढेल. फक्त मी कास बोट क्लबच्या जे सर्व पदाधिकारी आहेत जे यांच्याकडनं काही अपेक्षा एवढ्याच करतो की एक तर सेफ्टी येणाऱ्या सगळ्या पर्यटकांची त्यांनी बघावी, सगळं जे आहे इथं कुठेही येणाऱ्या पर्यटकांना त्रास नाही झाला पाहिजे, त्यांची सुरक्षितता जी आहे ती आपण जपली पाहिजे. दुसरं म्हणजे तलावामध्ये प्रदूषण होता उपयोगी नाही हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कुणीही माझी म्हणजे मी बापट साहेबांना सीओंना पण या आधी बोललोय आणि आधी तर अभय वगैरे सगळे आहेत की कुणालाही बोटीमधनं खायचं किंवा पिण्याचं कोल्ड्रिंक असेल काही असेल हे अजिबात बोटीमधनं नेऊन द्यायचं नाही. कारण आपल्याला माहित आहे की इथून गेलं की मधी पिशवी टाकून दे, मधी कोल्ड्रिंकच्या बाटल्या टाकून दे, असले प्रकार होणार. त्यामुळे जसं फॉरेस्टवाले बारकाईनं वासोट्याला आता आपण ट्रेकला जातो, फॉरेस्टवाले जसं बारकाईनं बघतात की बाबा नाही न्यायचं नाही तर दंड करणार, तसं बारकाईने ठेवलं पाहिजे. कारण शेवटी व्यवसाय वाढला पाहिजे, पर्यटक आले पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी ही एक बाजू आहे. पण त्याचबरोबर आपल्या तलावाचं जे सगळं सौंदर्य आहे, इथले जे काही पाण्याची जी क्वालिटी आहे, याच्यात प्रदूषण होऊ नये, सगळं तलावाचं आणि सगळ्या परिसराचं सौंदर्य पण जपलं गेलं पाहिजे. ही पण बाजू, या दोन्ही बाजू जपून हा सगळा व्यवसाय बोट क्लबचा, कास बोट क्लबच्या माध्यमातून चालावा अशी माझी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि पुढं सुद्धा बोटिंग जे आहे स्थानिकांना पण याच्यामध्ये घ्यावं, कास ग्रामस्थ आमचे आहेत त्यांना पण याच्यामध्ये अभय सीओ बापट साहेब वगैरे यांनी त्यांच्याशी बसून, कारण त्यांना पण इथं थोडाफार व्यवसाय त्यांना पण मिळाला पाहिजे, तेव्हा त्यांना पण यांनी बरोबर घ्यावं ही पण माझी सूचना आहे. मग ती आता बघ बसून त्यांनी ठरवावं कसं कसं जे काय ते कास ग्रामस्थ असतील, आपले वरचे समितीचे सगळे आहेत, त्यांना पण घेऊन थोडं बसून चर्चा करून किंवा सगळ्यांना व्यवसायात नाही हे व्हावं आणि स्थानिकांनी पण लक्षात ठेवावं की आता सुरुवात आहे, लगेचच स्थानिकांनी सुद्धा सुरू झाले नाही की स्थानिकांनी पण फार म्हणजे टोकाच्या भूमिका घेऊ नयेत. कारण मध्यंतरी काही लोक म्हणजे थोड्या तक्रारी वगैरे सुरू झाल्या होत्या, पण असं करू नये. शेवटी एक सुरुवात आहे. आज त्यांनी पण जे काही इन्व्हेस्टमेंट आहे, बोटी आणणं, खरेदी करणं, सगळ्या गोष्टी केल्या, त्यामुळं त्यांना पण बोट क्लबच्या माध्यमातून स्थिरस्थावर होऊ दे आणि नक्कीच मग नगरपालिका, अन्य अभय फडतरे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि स्थानिक योग्य मार्ग पुढच्या ह्याच्यासाठी पण काढतील.
मोबाईल मोबाईल मागे या.